जुना जालन्यात गुटखा माफियांच्या घरावर धाड, 1,68,000चा गुटखा जप्त. कदीम जालना पोलिसांचा मध्यरात्री छापा. जुना जालना भागातील हकीम मोहल्ला भागातील एका राहत्या घरामध्ये गुटखा असल्याची खबर मिळताच छापा मारून मोहम्मद जावेद अब्दुल कादर यांच्या घरातून 1,68,298 रुपयेचा गुटखा जप्त करत दोघांवर गुन्हा दाखल केलाय. मोहम्मद जावेद अब्दुल कादर हा गेल्या अनेक वर्षापासून गुटखा तस्करी करत असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांना मिळताच त्यांनी पाळत ठेवत शुक्रवारी रात्री त्याच्या घरावर छापा मारला. यावेळी मोहम्मद जावेदच्या घरातून गोवा गुटख्याचे 4 पोते, विमल गुटख्याचे 3 पोते आणि तंबाखूची पाकिटे असा 1,68,298 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार बाबासाहेब गायकवाड यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात मोहम्मद जावेद अब्दुल कादर आणि अन्य एक पुरवठादार अशा दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.